तर बघा इथं मी कैऱ्या फोडून वाळायला टाकलेल्या आहेत आणि म्हणजेच आपलं आज लोणचं करायचं आहे. लोणचं करण्याचं आज आहे. तर बघा रेसिपी अर्ध्यातून दाखवते मी. तर पहिलं सुरुवातीपासून शूट करायला काय वेळ मिळाला नाही मला. तर कैऱ्या मी आणल्या होत्या 3 डझन म्हणजे 7 किलो आणि लोणच्याचीच कैरी घ्यायची आपल्याला. लोणच्याची कैरी वेगळी मिळते बघा, ती जून मेच्या मध्यापासून मिळते. तर त्या आणायच्या आणि आणल्यानंतर कैऱ्या पण चांगल्या बघून आणाव्या लागतात, कारण हिरवीगार कठीण अशी कैरी घ्यायची असते. पाड लागलेली कैरी घ्यायची नाही, मऊ पडलेली कैरी घ्यायची नाही, थोडीशी अशी फुटलेली वगैरे पण कैरी घ्यायची नाही. तर कठीण आणि व्यवस्थित अगदी बघून अशा कैऱ्या घ्यायच्या, हिरवीगार कैरी घ्यायची. म्हणजे आपलं लोणचं पण चांगलं होतं, टिकतं चांगलं, खराब होत नाही. 2-3 वर्ष म्हटलं तरी चांगलं राहतं. मी केलेलं लोणचं तर 3-3 वर्ष काही होत नाही बघा. तर बघा ते कैऱ्या आणल्यानंतर मी 2-3 तास त्याला पाण्यात बुडवून ठेवलं. चीक असतो ना सगळा, तो निघून जाण्यासाठी पाण्यात बुडवून ठेवलं. त्यानंतर मग पाण्यातून काढल्या चांगलं चोळून पुसायचे, धुवायच्या त्याला कैरीला आणि कोरड्या कापडाने चांगलं पुसून घ्यायचं. त्यानंतर त्याला पुसणं गरजेचं आहे, त्याला थोडं पण पाणी नको आहे, कोरडं करून घ्यायचं अगदी. आणि मग काय करायचं, फोडून घ्यायचं त्याला. अडकित्ता असतो त्याचा, त्याने असं ह्याची फोडी करून घ्यायच्या आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये. तर बघा फोडी केल्यानंतर मग मी काय केलं, त्याला पुन्हा त्या फोडी आहेत त्या पुसून घेतल्या, कारण आतमध्ये की नाही ती कोळी तयार झालेली असते, ती कोळी पण आपल्याला नको असते बघा. कोळी काढून टाकायची आणि तो भुंगा एक असतो त्याच्यामध्ये आणि सगळं ते म्हणजे त्यामुळे पण लोणचं आपलं खराब होऊ शकतं. हे बघा हे असं भुंगा असतो ना, असं भुंग्याने सगळं असं असं काळपट झालेलं असतं बघा, तो आतमध्ये असं हे तयार केलेलं असतं हे असं, ते असं काढून टाकायचं सगळं, पुसून पुसून काढायचं बघा. चला तर लोणच्याची पुढची कृती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि चला नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर रेसिपी अर्धी तुम्हाला सांगितली आणि अर्धी रेसिपी तर दाखवता आली नाही, कारण गडबडच होती खूप, त्यामुळे नाही दाखवता आली काल रेसिपी, त्यामुळे तुम्हाला अर्ध्यातून मी सांगितली. आणि चला पुढची रेसिपी आपण बघूया. तर इथं बघा लोणच्यामध्ये घालण्यासाठी आपण इथं थोडासा रेडीमेड मसाला असतो ना, मिळतो तो इन्स्टंट लोणच्याचा मसाला, तो पण मी घालणार आहे. तर 3 डझन कैऱ्या आहेत, तर मी 3 पॅकेट लोणच्याच्या मसाल्याचे वापरणार आहे. तर बघा इथे ही 2 आहेत, 100-100 ग्रॅमचे पॅकेट आहेत.
हा बेडेकरांचा मसाला आहे, रेडी लोणच्याचा मसाला असतो की नाही तो आहे. आणि इथं एक आणखी एक आहे, केपरचा एक मिळालेला आहे. असे 3 पॅकेट्स मी वापरणार आहे. याशिवाय फ्रेश असा मसाला पण आपण करायचा. आता 7 किलो आहे लोणचं आपलं म्हटल्यावर जरा मसाला आणखी करायला लागणार आहे. तर इथं मी 250 ग्रॅम घेतलेली मोहरीची डाळ, ही बघा. आणि मोहरीची डाळ ह्या मसाल्यामध्ये सुद्धा असते, त्यामुळं आपल्याला मोहरीची डाळ भरपूर होणार आहे. याशिवाय फ्रेश असा मसाला आपल्याला घरात पण करून घ्यायचा आहे, तो म्हणजे इथं बघा मेथीदाणे घेतलेत मी, 2 चमचे घ्यायचे आहेत आपल्याला मेथीदाणे, दिसत असेल तुम्हाला. बडीशेप आहे 2 चमचे घ्यायचे. मी 10 मिरे घेतलेले आहेत, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. जास्त मसाला वगैरे करायचा नाही जास्त, नाही तर मग ते नाही मसाल्याचं लोणचं मला नाही बरं वाटत. तर इथं लवंग पण मी 10 घेतलेले आहेत, 10 लवंगा, 10 मिरे, दालचिनीचे 2 तुकडे, मेथीदाणे 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे, 1.5 ते 2 चमचे घ्यायचे, जास्त पण नको. इथं हिंग जरा जास्त वापरायचं आहे आपल्याला, तर 3 चमचे हिंग घ्यायचे आपल्याला. पोह्याचे जे चमचे असतात की नाही ते 3 चमचे मी हिंग घेतलेले. हिंगाने छान फ्लेवर येतो त्याला. याशिवाय 1 किलो आपल्याला तेल लागणार आहे. तेल आहे ते 1 किलो आत्ता आपल्याला लागणार आहे, नंतर मी अर्धा किलो तेल आणखी घालणार आहे त्याच्यामध्ये. तर हे 1 किलो तेलाची मी पिशवी बघा दाखवली तुम्हाला. याशिवाय चला आता हे सामान जरा बाजूला ठेवूया. हे बघा घरगुती मसाल्यामध्ये आपण लाल तिखट घेतलेलं आहे. इथं 100 ग्रॅम मी लाल तिखट जे आहे ना ते घालणार आहे. 100 ग्रॅमचं पॅकेट आहे. हा काश्मीरी मिरची पावडर आहे कलरसाठी, ती वापरणारे अर्धी वाटी आहे. तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता तुम्ही तिखटामध्ये सुद्धा. इथं लसूण आहे, तुम्ही एक पूर्ण एक कांदा ठेचून घेतलेला आहे बघा, सालीसहित, साल काढलेली नाही आपण इथं. आणि गुळ आहे तो मला आवडतो म्हणून मी घेतलेला आहे चवीसाठी, एक 3 ते 4 चमचे आहे, 7 किलोसाठी घेतलेलं आहे मी. जर तुम्हाला नाही आवडत गोड, गोड म्हणजे गोड होणार नाही ह्याच्यामुळं, फक्त थोडीशी टेस्ट येणार आहे चांगली. आणि घालून बघा एकदा, छान लागतं लोणचं. तर 3 ते 4 चमचे मी छोटे चमचे घेतलेले बघा, गुळ आहे तो. आणि जर आवडतच नसेल तर नाही घातला तरी चालणार आहे, स्किप केलं तरी चालणार आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहे मीठ. तर याच्यासाठी मी 1.25 किलो मीठ वापरणार आहे. 0.25 किलो म्हणजे 250 ग्रॅम. हे अर्धा किलो आहे, त्यातलं मी अर्धं मीठ वापरणार आहे. पावशेर मीठ वापरायचं आहे आपल्याला, 250 ग्रॅम मीठ. तर हे एवढं साहित्य आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळं जे साहित्य आहे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. ही डाळ आणि हे जे गरम मसाला वगैरे घेतले की नाही, बडीशेप वगैरे, बडीशेप राहिली सांगायची आपली ना, ती 2 चमचे घेतली बघा मी, त्यांनी पण छान अगदी सुगंध येतो.
तर हे जे मसाले आहेत ना आपण भाजून घ्यायचे आहेत आणि ही डाळ आहे ती पण भाजून घ्यायची. चला चला तर हे दालचिनी, मिरे आणि बडीशेप जे आहे ते आपण भाजून घ्यायचे. कढई गरम झाली की गॅस बारीक करायचा आहे आणि भाजून घ्यायचं आहे ते. मेथीदाणे जरा नंतर न घालूया आपण. चला तर मोहरीची डाळसुद्धा आपण भाजून घेतलेली आहे. एक 2-3 मिनटं फक्त कढईमध्ये हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कढईमध्ये मी तेल 1 किलो जे तेल घेतलं होतं की नाही आपण, ते मी आता कडवायला म्हणजे धूर येईपर्यंत आपण कडवून घ्यायचं आहे, त्याला गरम करून घ्यायचं आहे. तर ते कडवून घेऊया. तोपर्यंत डाळ पण थंड होते. ती अर्धी डाळ आपल्याला मिक्सरवरती बारीक करायची आणि हा जो गरम मसाला आहे तो पण आपल्याला मिक्सरवरती पावडर करून घ्यायची. तेल चांगलं धूर येईपर्यंत कडवून म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. तर बघा आपला जो गरम मसाला वगैरे होता की नाही तो मी बारीक करून घेतलेला आहे आणि डाळ पण इथं बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ह्या डाळीमध्येच मिक्स करायची ती. तर बघा तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करून टाकायचं आहे. आत्ताच ह्याच्यामध्ये काही घालायचं नाही. थोडंसं थंड होऊ दे. थंड म्हणजे थंड पण नाही करायचं आहे आपल्याला, कारण हे मसाले सगळे त्याच्यामध्ये भाजले गेले पाहिजेत. पण आत्ता 1 ते 2-3 मिनटासाठी तरी गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये काही घालायचं नाही आपल्याला. तेल चांगलं कडवून घ्यायचं आहे, पण फक्त 2-3 मिनटासाठी आपण त्याला तसंच ठेवायचं आहे आणि नंतर ना आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत आपल्याला. आता मी त्याच्यामध्ये लाल तिखट जरा कमी करणार आहे, मला लाल तिखट जरा जास्त वाटतं आहे ते, कारण मसाल्यामध्ये सुद्धा लाल तिखट असतं ना, ते दोन्ही मिळून खूपच होईल, त्यामुळं बघा दिसत असेल. चला 2-3 मिनटं झालेले आहेत. पहिल्यांदा मी लसूण घालणार आहे याच्यामध्ये. ठेचलेला लसूण जो आहे ना तो घालणार आहे मी. गॅस बंद केलेला आहे मी, पूर्ण गॅस बंद करून टाकायचं आपल्याला. करून घेऊ. तेल अगदी थंड नाही आहे. एक एक करून सगळं आता आपल्या याच्यामध्ये घालायचं आहे. जो गरम मसाला केला होता की नाही तो पण घालूया आता. आता जे मसाले मी घेतलेले आहेत रेडीमेड ते घालते.
गॅस बंद आहे आपला, ते लक्षात घ्यायचं. मग ह्याच्यामध्ये लाल तिखट आहे, त्यामुळे आपण लाल तिखट जरा कमी करणार आहे त्याच्यातलं. असं म्हणजे लहान मुलंसुद्धा खातात ना लोणचं. हे तिन्ही पॅकेट्स मी घालणार आहे. मिक्स करत राहायचं आहे असं. तिसरं पण पॅकेट घालते मी. 100-100 ग्रॅमचे पॅकेट्स होती, 300 ग्रॅम पॅकेट, 300 ग्रॅम झाला मसाला हा. म्हणजे 1 किलोच्या फोडींसाठी किंवा 1 किलोचं जे लोणचं आहे ना त्याच्यासाठीचं हे प्रमाण आहे. आपल्याला ते 7 पाकिटं नाही शक्य आपल्याला घालणं ना. चालेल, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे मसाल्याचा कच्चापणा पण जाईल ना. आता गूळ आहे तो घालते मी. गूळ पण नक्कीच घालून बघा. बरं, हे बेडगी मिरची पावडर आहे ना ती घालते, सॉरी काश्मीरी चिली पावडर आहे ती घालायची आपल्याला. कलर छान येतो म्हणून घालायचं. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आहे. मीठ पण घालायचं आहे आपल्याला. आता लाल तिखट आहे ना ते बघा, मी आता याच्यातलं मी अर्धच घालणार आहे. एक 100-125 ग्रॅम मी लाल तिखट घातलेले, कारण मसाल्यांमध्ये आहेत तिखट. मीठ घालायचं आहे आपल्याला. हे बघा 250 ग्रॅम मीठ घेतलं आहे मी, ते घालायचं आहे. आणि मी हळद मीठसुद्धा लावून घेतलेलं आहे ना पहिलं, तर 5 ते 6 चमचे मीठ लावून मी फोडी ठेवल्या होत्या. तर बघा हा जो लोणच्याचा मसाला होता आणि तेल आहे ते थंड झालेलं आहे चांगलं. हे बघा आपण थंड म्हणजे हात लावू शकतो, सोमट पण नाही, गरम तर अजिबातच नाही आहे, सोमटसुद्धा ठेवायचं नाही, अगदी थंडगार करायचं आहे आपल्याला. म्हणजे 3-4-5 तास झालं आपण ते ठेवलं होतं. आणि आपल्या ज्या लोणच्याच्या फोडी ज्या आहेत उन्हात ठेवल्या होत्या हळद मीठ लावून आपण, त्या पण छान अशा कोरड्या झालेल्या आहेत बघा. कोरड्या म्हणजे वाळवायच्या नाहीत आपल्याला, थोडासा ओलसरपणा असं पाहिजेच त्याच्यामध्ये, खूप ड्राय पण नाही करायच्या. हे बघा थोडा वेळ मी बाहेर टाकलेला, ऊन पण होतं थोडंसं, जरा ढगाळ वातावरण आहे त्यामुळं 4-5 तास मी ठेवलेलं बाहेर. आणि तुमच्याकडं सोय नसेल तर पंख्याखाली ठेवलं तरी चालणार आहे, लगेच होतात ते, कोरडे होतात. थोड्या कोरड्या झाले की बाद झालं. हे बघा, खूप पण नाही करायचं ते. चला तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जो मसाला आहे तो मी याच्यामध्ये ओतून घेणार आहे. ह्यात कुठलंच भांडं चमचा आपल्याला ओला नको आहे. तर बघा मी चमच्याने आधी मिक्स केलं, पण लोणचं आपलं जास्त आहे ना, चमच्याने काही होत नव्हतं. शेवटी हात आपल्याला भरवावा लागला आणि हात चांगला कोरडा पाहिजे, धुतला जरी असला हात पुसून घ्यायचा आहे चांगला. किती छान कलर आला आहे बघा, मस्त अगदी भारीच. तर बघा हे आता मिक्स करून झालेलं आहे सगळं आणि कलर बघा किती छान आला आहे ना, मस्त अगदी विकतचं लोणचं आणतो तसं झालेलं आहे. तर बघा आता हे लगेच बरणीमध्ये भरायचं नाही आपल्याला. बरणी त्याच्या आधी बघा, बरणी आपण 2 दिवस आधी स्वच्छ धुवायची, उन्हात चांगली वाळवायची, म्हणजे उलटी करून ठेवायची, नंतर सरळ करून आतमध्ये सुद्धा ऊन गेलं पाहिजे, इतकी ती वाळवून स्वच्छ करून ठेवायची, नंतर ना ती आपल्याला वापरायची नंतर ना. तर हे लोणचं आपण बरणीमध्ये लगेच भरणार नाही. तर बघा आज दुपारी 3 वाजता मी हे कालवून घेतले सगळं लोणच्यात मसाला वगैरे. तर मी असं ठेवून देणार आहे आजचा अर्धा दिवस आणि उद्याचा पूर्ण दिवस मी असंच हे लोणचं ठेवणार आहे आणि नंतर ना मी परवा भरणार आहे बरणीमध्ये. तर लगेच बरणीमध्ये भरायची गडबड करायची नाही. आणि बरणीमध्ये सुद्धा कसं भरायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. जरा व्हिडिओ मोठा झाला तरी बघा, पण बऱ्याच टिप्स आहेत जे लोणचं टिकतं त्यामुळे. तर बघा हे ओढणीनं मी असं झाकून ठेवलेलं आहे घमेलं, याच्यामध्ये परात वगैरे नाही झाकायचं, असं ओढणी झाकायची, म्हणजे हवा पण लागणार आहे त्याला आणि घाण वगैरे पण काही जाणार नाही, धूळ वगैरे. असं ओढणीनं झाकून ठेवायचं त्याला. आणि मी सांगितलं तसं दिवसातून एक दोन तीन वेळा तरी त्याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. तर चला लोणचं आपलं 2 दिवस झालं तयार झालेलं आहे आणि हे बघा किती छान झालेलं आहे लोणचं, मस्त अगदी.
हे लोणच्याचं काय होतं, लोणचं असं वरती राहतं आणि तेल खाली बसतं. तर त्यासाठी याला 2 दिवस आपण असं ठेवलं होतं घमेल्यामध्ये नाही का, तर लगेच बरणीत भरलेलं नाही आपण. 2 दिवस काय करायचं, 2-3 वेळा असं चमच्याने मिक्स करत राहायचं त्याला. हे बघा आता हे मिक्स करून घ्यायचं. चला त्याच्या आधी एक तुम्हाला आणखी एक सांगते. इथं बघा मी एक कोळसा घेतला आहे आणि त्याला चांगला फुलवून घेतलेला आहे. ही बरणी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. तर आता काय करायचं, हे हिंग घेतलं आहे मी. तर हे हिंग किंवा जे लोबान असतं लोबान किंवा मग कापूर असं घेऊन ना ह्या कोळशावरती घालायचं आहे. ही बरणी जी आहे ना अशी त्याच्यावरती धरायची, म्हणजे आपण हे निर्जंतुक करून घेतो आहे. आपला लोणचं अजिबात खराब नाही व्हावं, चांगलं 2-3 वर्ष टिकावं, 2 वर्ष तरी टिकावं. माझं तर केलेलं लोणचं ना संपेपर्यंत चांगलं राहतं बघा. हे बघा असं धूर आतमध्ये त्याचं जाऊ द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे बरणी आपली निर्जंतुक करून घ्यायची आहे, चांगली कोरडी पण करून घ्यायची आहे. तर बघा हे लोणचं आपण मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला आता बरणीत भरायचं आहे ते. आणि 2 दिवस काय आपण त्याला असंच ठेवलेलं, त्याच्यामध्ये जो मसाला वगैरे तेल होतं ते मिक्स केलं आणि आपण असं त्याच्यामध्ये ठेवून दिलं होतं. आणि आपण 2-3 वेळा तरी दिवसातून त्याला असं मिक्स करून घेत होतो. आता हे बरणीत भरायचं आहे तिसऱ्या दिवशी. इतकं छान झालं ना लोणचं, नक्की तुम्ही ह्या प्रकारे लोणचं करा. तर बघा मस्त असं आपलं लोणचं आहे तयार, घरगुती लोणचं घरात बनवलेलं, मस्त टेस्टी आणि अजिबात खराब न होणारं, बुरशी न लागणारं. 2 वर्ष म्हटलं तरी आणि अगदी संपेपर्यंत म्हटलं तरी चांगलं राहणारं हे लोणचं. नक्की ट्राय करा ह्या पद्धतीनं. किती सुंदर झाले बघा, खायला तर तेवढं टेस्टी झालेले, खाऊन पण बघितलं आणि आमच्यात तर टिफिनवरती नेलं सुद्धा ऑफिसमध्ये. तर बघा सगळ्यांना आवडले, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. अजून आंबे येत आहेत, लोणच्याचे आंबे आता मार्केटमध्ये चालू आहेत बघा, येत आहेत म्हणजे. तर ह्याच पिरियडमध्ये लोणचं करायचं असतं, तर नक्की करून घ्या लोणचं पडदिशी. आणि रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करा, सगळ्यांनी लाईक करायचं. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या ह्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या इंस्टाग्रामवरती सुद्धा रेसिपी येतात, ते आपण नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. चला तर ते लोणचं आता मी बरणीत भरून घेते. आणखी एक सांगायचं, सॉरी, आणखी एक सांगायचं म्हणजे मी मिठाचं प्रमाण जरा चुकीचं सांगितलं होतं, तर मी 400 ग्रॅम मीठ वापरलं ह्याला.
400 ग्रॅम मीठ वापरले बारीक. तुम्हाला मी 250 ग्रॅम सांगितलं होतं, तर मी 400 ग्रॅम मीठ वापरलं होतं. ह्या लोणच्यासाठी 7 किलोच्या लोणच्यासाठी मी 400 ग्रॅम मीठ वापरलेले. तर हे लक्षात घ्या आणि लोणचं नक्की करा. थोडं करा यावर्षी. आवडली रेसिपी, लोणचं आवडलं तर पुढच्या वर्षी आणखी जास्त करा.